नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आजचा खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आणि उद्या दोन्ही दिवस दत्त जयंती आहे. दोन दत्त जयंती कशा काय आलेल्या आहेत, नक्षत्रामुळे मागं पुढं होत असतं, त्याच्यामुळे बघा प्रत्येक दत्त मंदिरामध्ये आज दत्त जयंती साजरी करणार आहेत आणि केंद्रामध्ये उद्या करणार आहेत. तर बघा कसं असतं, मंदिरामध्ये जी दत्त जयंती साजरी केली जाते तो जन्मोत्सव जो आहे तो 6ला फुलं पडतात आणि केंद्राद्वारे म्हणजे केंद्राच्या ह्याच्यानुसार जर दत्त जयंती केली तर 12 वाजता, दुपारच्या 12 वाजता फुलं पडतात. तर अशी आहे. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा आजसुद्धा करू शकता आपण दत्त जयंती साजरी आणि उद्यासुद्धा करू शकता, दोन्ही दिवस. आणि खरं तर मी तर म्हणेल आपण रोजच दत्त जयंती साजरी करू. खरंच आपण खूप नशिबवान आहोत की आपल्याला असे दोन दोन हे साजरे करायला मिळतात. तर बघा आजची माझी दत्त जयंतीची पूजा. तर आत्ता आज माझा उपवास नाही, उपवास हा उद्याच आहे. दत्त जयंतीचा उपवास मी उद्याच पकडणार आहे. कारण बघा 9 तारखेला ज्यांनी पारायणाला सुरुवात केलेली आहे त्यांनी 15 तारखेला दत्त जयंती साजरी करायची आहे. आज आहे 14 डिसेंबर 2024 आणि उद्या 15 तारखेला आपल्याला दत्त जयंती कोणी आज केलेली आहे मंदिरामध्ये. आता गाणगापूरला, अक्कलकोटला मंदिरामध्ये आणि खूप सारे दत्त मंदिर जे आहेत त्या ठिकाणी सर्वत्र जे आहे ती दत्त जयंती आजच साजरी केली जाणार आहे. कारण संध्याकाळी 6 वाजता फुलं पडतात देवावरती आणि दत्त महाराजांचा जन्म जो आहे तो 6 वाजता झालेला आहे. पण केंद्रानुसार जे आहे ना ते 15 तारीखला करतात आणि 12ला फुलं पडतात. तर बघा केंद्रात कसं आहे, आता आपण पारायण ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे ना त्यांच्यासाठी दत्त जयंती उद्या साजरी करावी लागणार आहे. ज्यांनी 8 तारखेला पारायण केलेलं आहे त्यांनी आज दत्त जयंती साजरी केली तरी चालेल, पण ज्यांनी 9 तारखेला सुरुवात केलेली आहे पारायणाला त्यांनी उद्याच दत्त जयंती आपल्याला साजरी करायची आहे आणि उपवाससुद्धा उद्याच पकडायचा आहे. तर बघा आता आणि ज्यांनी पारायणच केलेलं नाही त्यांनी आजसुद्धा करू शकता किंवा उद्यासुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. उद्यासुद्धा पौर्णिमा आहे, आजसुद्धा पौर्णिमा आहे. उपवास दोन्ही दिवस तुम्ही पकडला तरी चालेल. आज केला तर उद्या सोडायचा, उद्या केला तर परवा सोडायचा असं आहे. किंवा संध्याकाळीसुद्धा उपवास सोडतात, दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडला जातो. तर सकाळची वेळ आहे माझी, छान अशी सुरुवात झालेली आहे, कारण आज माझं पारायण आहे त्यामुळे माझं दत्त जयंती साजरी उद्याच करणार आहे. पण आजची सुंदर अशी दत्त जयंतीनिमित्त केलेली पूजा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. सकाळची वेळ आहे, मस्त अशी तुळशीची पूजा वगैरे झालेली आहे. जसं की मी म्हणल्याप्रमाणे 9 तारखेला ज्यांनी पारायणाला सुरुवात केलेली आहे त्यांनी उद्याच दत्त जयंती साजरी करायची आहे. उद्याच नैवेद्य वगैरे बनवायचा आहे आणि प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार आहे. तर माझं दत्त जयंती जी आहे ती पूजा मला अजिबात आज उचलायची नाही, कारण माझा पारायण चालू आहे, त्याच्यामुळे उद्या दत्त जयंती साजरी करणार आहे. तुम्ही सर्वांनी आज केली तरी चालते, उद्या केली तरी चालते. इकडे चालू आहे बघा सूर्यनारायणाची पूजेची तयारी. सूर्याला अर्घ द्यायचा आहे, तर सूर्याला अर्घ देण्यासाठी इकडे पाणी तांब्या भरून घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फूल टाकून पाणी तयार करून घेतलेलं आहे. आता देणार आहे सूर्याला अर्घ. सूर्याला अर्घ द्यायचं खूप महत्त्व आहे बघा. रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण सूर्याला अर्घ दिलेलं त्याचं खूप जास्त पटीनं आपल्याला त्याचे लाभ होतात. जर आपण खूप खूप म्हणजे खूप आपल्यावरती संकटं येत असतील नेहमी नेहमीच किंवा आपल्या घरामध्ये काही प्रॉब्लेम चालू असतील तर त्यांनी अवश्य सूर्याला अर्घ देत जावं. किंवा आर्थिक अडचणीसुद्धा असू शकतात. आर्थिक अडचणीसुद्धा ज्यांना ज्यांना आहेत त्यांनी सूर्याला अर्घ दिलेलं खूप चांगलं असतं. आता मी नेहमीच देत असते सूर्याला अर्घ. रविवारी तर नाही जमलं तरी रविवारी तरी देतच असते. असं सूर्याला अर्घ दिलेल्याचं खूप महत्त्व आहे. तर आर्थिक ज्यांना प्रॉब्लेम आहेत किंवा अडीअडचणी आहेत, कर्ज ज्यांना आहे त्यांनी सूर्याला अर्घ देऊन रोज नमस्कार केला, ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः असं जरी म्हणत म्हणत आपण रोजचं सूर्याला, आणि महिलांपेक्षा पुरुषांनी जास्त करून सूर्याला अर्घ दिलेले त्याचे खूप जास्त पटीने फायदे आहेत. त्यामुळे आपण रोज नाही जमलं तर कमीत कमी रविवारी तर सूर्याला अर्घ द्यावे.
आता मला जसं जमेल तसं मी देत असते. इकडे सूर्य छान असा टेरेसला आलेले आहे आणि सूर्यदेव जे आहेत ते उगवलेले आहेत आणि मस्त असं सूर्याला अर्घ देऊन घेतलं. खूप छान वाटतं बघा, प्रसन्न असं वातावरण असतं आणि पूजा पण करायला इतकं भारी वाटतं की बघा सूर्याची किरणं जी आहेत ते आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा किती छान कैद झालेली आहेत आणि सूर्याची पूजा करून घेतली. तर बघा सूर्याला अर्ध काय फक्त अडीअडचणी आल्यावरच द्यावं किंवा आपल्याला अडीअडचणीतनंच बाहेर निघण्यासाठीच द्यावं हे अजिबात नाही. आपण जर नित्यनियमाने आपल्या सूर्यदेव आपण जे बाकीच्या देवतांची जशी पूजा करतो तशी सूर्यदेवताची सुद्धा नेहमी पूजा करावी. तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये पाहतच असाल, गावाकडे होते तेव्हासुद्धा डायरेक्ट आमच्या घरामध्ये सूर्याची किरणे यायची, त्यावेळेसुद्धा माझी सूर्यनारायणाची पूजा अशीच असायची. आता इकडे टेरेसला येत असते, ज्या ज्या दिवशी मला वेळ मिळतो किंवा रविवारी असं माझं सूर्याला अर्घ द्यायचं असतं. तर इकडे छान असं सूर्य हे झालेलं आहे, उगवलेला आहे आणि मस्त असं सूर्याला अर्घ दिलं, पूजा केली आणि आता दारामध्ये रांगोळ आणि उंबऱ्याची पूजा राहिलेली आहे. तुळशीची पूजा पटकन केली. सूर्य उगवलेला दिसला की वरती गेले, म्हटलं आज सूर्याची पूजा अगोदर करून घ्यावी, कारण काय होतं त्यानंतर मग सूर्याची दिशा बदलते आणि असं कडक असं ऊन पडतं, ते चांगलं नाही वाटत. ज्यावेळेस आपण सूर्य उगवतो त्यावेळेस सूर्याची पूजा केलेली बघा खूप उगवल्या उगवल्या सूर्यनारायणाची पूजा करावी नेहमी, त्याचे खूप पुण्य आणि त्याचं फळ असतं. त्यामुळे बघा आपल्याला कधीही उगवल्या उगवल्या सूर्यनारायणाची पूजा, सूर्यनारायणाला अर्घ द्यायचं असतं. तर म्हटलं तुळशीची पूजा करत असताना थोडंसं किरणं दिसली म्हणून वरती गेले आणि पहिली पूजा करून घेतली सूर्यनारायणाची. आणि त्यानंतर आता रांगोळी वगैरे काढून घेते दारामध्ये. उंबऱ्याला लेपन आज नाही करणार, आता उद्या उंबऱ्याला लेपन होईल, उद्याच्या पूजेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. परवाचंच उंबऱ्याला लेपन केलेलं आहे ते असंच आहे, त्यामुळे पिवळा फक्त दिसतोय, पुसून घेतलेला आहे पाणी टाकून कपड्याने, पण पिवळा उंबरा दिसतो. आपल्या हळदीचा कलर जो आहे तो तसाच राहिलेला आहे. आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका, कारण उद्या दत्त जयंतीनिमित्त मी जे पारायण केलेलं आहे त्याची सांगता आणि उद्याची पूजा हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मस्त असं स्वामींना अभिषेक करून, दत्त महाराजांची मूर्ती माझ्याकडे नाही, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, मूर्तीला अभिषेक करून फोटो वगैरे, फोटोला हार वगैरे घालून व्यवस्थित अशी पूजा करून पूर्ण पूजा मी तुमच्याशी शेअर करणार आहे उद्याची दत्त जयंतीची. आजची पूजा तर खूपच सुंदर केलेली आहे. आजचा व्हिडिओसुद्धा पूर्ण शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला आजचीसुद्धा पूजा पाहायला मिळेल. आणि उद्याचा तर स्पेशल असा व्हिडिओ असणार आहे दत्त जयंतीचा. तर इकडे छान सुंदर रांगोळी काढून घेतली. उंबऱ्यावरती रांगोळी काढली की घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं, तर त्यामुळे उंबऱ्यावरती ही रांगोळी माझी नित्यनियमाने असतेच. आणि त्यातनं आज मस्त असं स्वस्तिकची रांगोळी काढलेली आहे आणि त्यातनं पिवळी फुलं जी झेंडूची मिळतात ती तर इतकी छान दिसतात उंबऱ्यावरती ठेवल्यानंतर.
आणि माझं पूजेचं रुटीन कोणाकोणाला पाहायला आवडतं हे नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. तुमच्या कमेंटमुळे मला समजतं की तुम्हाला काय आवडतं काय नाही. माझी पूजा पाहायला आवडते, माझं काय नेमकं तुम्हाला कुठलं रुटीन पाहायला आवडतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सकाळची वेळ आहे, आता जवळपास हा टायमिंग आहे 7 वाजे, 7चा टायमिंग असेल, कारण 6:45ला सूर्य उगवलेला होता. त्यामुळे त्यानंतर पूजा वगैरे सूर्याची करून खाली आले आणि लगेच रांगोळी काढायला घेतली. सकाळचं वातावरण इतकं छान असतं, फ्रेश असतं. थंडी आहे, गारवा आहे, पण पहाटे उठते कारण पारायण पण चालू आहे आणि पहाटे उठलं की सकाळी कामं जी आहेत ती पटापटा होऊन जातात आणि काय होतं मग बाकीच्या कामालासुद्धा वेळ मिळतो आणि वाचन व्यवस्थित होतं. त्यामुळे पहाटे लवकर उठून हे सगळं कामं जे आहेत ती करायची असतात. आज तरी ह्यांचा उपवास शनिवार आहे, त्यामुळे आज हे सकाळी 6:30लाच घरातनं गेलेले आहेत. त्यामुळे मला बाकीचं कामच नव्हतं, फराळ करायला दुपारी येतो म्हटले. त्यामुळे माझं सगळं पूजापाठ जे आहे ते आजचं सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि आजचा व्हिडिओ आजच्या आजच लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कामसुद्धा आज केलेलं आहे. कारण काय होतं बघा, रोज मला एडिटिंगला वेळ मिळत नाही, आजचा व्हिडिओ उद्या असं जातं. त्यामुळे आज ते लवकर गेले, आज काहीच काम नव्हतं. पूजापाठ सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मी लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इकडे पावलं काढलेली आहेत, सुंदर अशी छान मस्त लक्ष्मीची पावलं. आणि लवकरच मी आता अक्कलकोटला जाणार आहे. दत्त जयंतीनिमित्त खूप गर्दी असते, त्यामुळे म्हटलं दत्त जयंती झाल्यानंतर निवांत स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जाऊया. आणि अक्कलकोटला गेल्यानंतर तुमच्याशी व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे. तो सुद्धा अक्कलकोटला जायची खूप म्हणजे खूप दिवसांची इच्छा आहे. अक्कलकोटला तर आमचं नेहमीच जाणं होतं, पण आता एवढ्यामध्ये खूप दिवस झाले जाणं झालं नाही. पहिलं आम्ही पुण्याला होतो त्यावेळेस मी अक्कलकोटला 2 वेळा जायचे वर्षातनं, आणि इकडं आलं तसं म्हटलं महिन्याला जायला मिळेल, एवढं अक्कलकोट जवळ आहे आम्हाला सोलापूरपासून. पण अजिबात नाही. आपण म्हणतो ना लांबनं माणूस आवर्जून वेळ काढून येतं, पण जवळ असल्यानंतर वेळच मिळत नाही. ह्यांचं खूपदा जाऊन झालं, पण माझं अजिबात जाऊन झालं नाही ह्या दुकानामुळे हे सगळे. आणि तसंही काही कारणं काही ना काही आडवंच आलं. म्हणतात ना स्वामींनी बोलवल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. स्वामींची इच्छा असेल तर लवकरच होईल. आणि खरंच आता ठरवलेलं आहे दत्त जयंती झाल्यानंतर अक्कलकोटला जायचं, कारण पारायण पण लावलं होतं. मग जर आता दत्त जयंतीला गेले असते तर काय होतं, पारायण आल्यानंतर वाचायला थकवा येतो, आपण प्रवासातनं थकून येतो, मग ते वाचन पूजा पाठ नैवेद्य सगळं व्हायचं नाही. म्हणून म्हटलं दत्त जयंती झाल्यानंतर जाऊया, कारण व्यवस्थित अशी दत्त जयंती आपण घरी साजरा करूया, त्यानंतर मग अक्कलकोटला जाऊया. म्हणजे आता बघू, आता ह्या आठवड्यात तर जाणं होणारच आहे आणि जाणार आहे म्हणजे जाणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी अक्कलकोटला जाणार आहे आणि तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. तर इकडे पूजा चालू आहे माझी. पूजा पूर्ण सगळ्या देवांना आंघोळ वगैरे घालून मळवट वगैरे भरून आईसाहेबांना मळवट भरून प्रत्येक देवांना गंध अक्षता सगळं वाहून फुलं वगैरे व्हायचे चालू आहेत. सगळं असं व्यवस्थित अशी पूजा केलेली आहे. आज दत्त जयंती आहे म्हटल्यानंतर आरती, आज गणपती बाप्पाची आरती, दत्त महाराजांची आरती आणि स्वामींची आरतीसुद्धा केलेली आहे. आणि उद्यासुद्धा तशीच पूजा आपली असणार आहे, कारण उद्या आपली दत्त जयंती केंद्रानुसार आपल्याला साजरी करायची आहे. आणि आजची आहे ती आपल्याला आपल्या दत्त महाराजांच्या मंदिरात अक्कलकोटला, गाणगापूरला जशी साजरी करतात तशी आपल्याला आजची साजरी करायची आहे. तरी आपल्याला दोन्हीही केल्या तरी चालतील. सगळ्या स्वामी भक्तांना मी तेच सांगेन की आज पण आणि उद्या पण दत्त जयंती तुम्ही साजरी करू शकता, असं नाही आजच केली पाहिजे किंवा उद्याच केली पाहिजे. तर छान अशी सगळीकडे रांगोळी वगैरे घालून घेतली. रांगोळी घालून झाल्यानंतर बघा देवघरामध्ये वातावरण कसं छान मस्त झालेलं आहे. आणि अशी पूजा कोणाकोणाला पाहायला मिळते, पाहायला आवडते हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही. आता उद्या आपल्याला अभिषेक वगैरे करायचा आहे. आता उद्या सकाळी अभिषेक करून फोटोच्या जागेवर ठेवणार आहे मी. आणि म्हणूनच मी अशा पद्धतीने केलेलं आहे. म्हणलं आज हे सगळं केलेलं आहे, आता उद्या फोटोच्या जागेवर मूर्ती आपल्या स्वामी जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या जागेवरती आणि उद्याची पूजा जी आहे ती तिथं स्वामींच्या जागेवर असणार आहे. आज पोथीचं वाचन पूर्ण करून घेतलं. पोथी पूर्ण आज वाचन झाली की आजच्या दिवस पूजा ठेवायची, नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि उद्याची दत्त जयंतीची पूजा जी आहे ती वेगळी असणार आहे माझी. उद्या फोटोच्या जागेवरती आणि आपल्या हॉलमध्ये पूजा असणार आहे. हॉलमध्ये नेहमी स्वामींचा व दत्त महाराजांचा फोटो असतो आणि मूर्तीसुद्धा तिथेच असते. तर उद्याची पूजा आपली तिथंच असणार आहे. आजची पोथीचा शेवटचा दिवस म्हणजे आज माझं पूर्ण वाचन होतं आहे आणि आज नैवेद्य वगैरे काय हे करायचं ते नैवेद्य खिरीचा करणार आहे, गव्हाच्या खिरीचा. आणि उद्या बघू, उद्याच्या उद्या पुरणाची पोळी किंवा उद्या काय ठरवलेलं आहे, पण आजचा खिरीचा नैवेद्य असणार आहे. आजची पूजा इथंच असणार आहे आणि उद्याची दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची पूजा जी आहे ती हॉलमध्ये असणार आहे. इकडे छान सगळी पूजा करून घेतली. पूजा करून झाल्यानंतर आरती करायचं सगळ्यात महत्त्वाचं. आरती आज गणपती बाप्पाची देवघरात गणपती बाप्पाची आरती केली. त्यानंतर इकडे पूजेपाशी स्वामी महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती केली. तर अशी माझी सगळी आजची पूजा सगळं जे आहे ते झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो बरं का, आपली पूजा पाठ सगळं झाल्यानंतर स्वामींना मुजरा करायचा अजिबात विसरायचं नाही. स्वामींना मुजरा केला की आपली जे काय चुका हे जे झालेल्या असतात ह्याच्यावर ते आपल्याला स्वामींना माफी मागायची असते. चुकलं माकलं काय जे असेल तर ते माझं आणि बरोबर असेल ते सगळं तुमचं स्वामींना असं म्हणायचं आहे. 3 वेळा स्वामींपुढे नाग असायचं आहे. चला तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला इथंच थांबवते. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.